आपण पाहत आहात सतर्क लाईव्ह न्यूज. एप्रिल हा आनंदाचा आणि उत्साहाचा महिना. पी.आय. शरद मेमाने. एप्रिल महिन्यात प्रभू राम जन्माला आले, लंकापती हनुमान जन्माला आले. महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ज्यांनी या देशाची घटना लिहिली, त्याच घटनेच्या आधारे संपूर्ण देश चालतो. विदेशात पण याच घटनेचा आधार घेतला जातो. त्यांचाही जन्म याच महिन्यात झाला आहे. तसेच जगाला शांतीचा मार्ग व हिंसा करू नका असा उपदेश देऊन सत्याचा मार्ग स्वीकारा असं सांगितलं. ते महावीर भगवान यांचाही जन्म याच महिन्यात झाला आहे. मुलींना शिक्षणासाठी प्रवृत्त करून स्वतःच्या पायावर उभा करण्यासाठी लढा दिला असे थोर महात्मा फुले यांचा जन्म याच महिन्यात झाला. तसेच महात्मा बसवेश्वर यांचाही जन्म याच महिन्यात झाला आहे. विद्वान महामुनी महापुरुषांचा जन्म झालेला असा पवित्र महिना आहे. या महिन्यात सर्वांनी आनंद उत्सव साजरा केला पाहिजे हे समजावून सांगण्यासाठी हातकणंगले पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक शरद मेमाने यांनी तालुक्यातील पोलीस पाटील व सर्व मंडळाचे अध्यक्ष आणि सदस्यांची बैठक बोलावून त्यांच्याशी संवाद साधत मंडळांना येणाऱ्या अडचणी समजावून घेऊन त्यातून मार्ग काढून दिला. मंडळातील अध्यक्षांना व सदस्यांना सूचना दिल्या. डॉल्बीमुक्त गाव झालेच पाहिजे. पुंगळ्याकडून काढून मोटरसायकल पळवायची नाही. न ऐकणाऱ्यांवर कडक कारवाई करण्यात येईल. प्रशासनास व पोलीस प्रशासनाला मतं करा असे आवाहन सुद्धा या मीटिंगद्वारे करण्यात आले आहे. यावेळी संदीप कांबळे, गौतम दिवाण, सुशांत कोले, विकी माने, अमर कांबळे, महावीर चौगले, शिरीष मधाळे, अशोक पाटील, राजकुमार पाटील, BL Shinge, police Patil Pandurang Kumbhar, Nayan Patil Herle, Mohammed Pathan तसेच हातकणंगले तालुक्यातील मंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव व सदस्य उपस्थित होते. पत्रकार सागर जमने.
नमस्ते, मी पोलीस निरीक्षक शरद मेमाने, हातकणंगले. हातकणंगले हद्दीमध्ये 10 तारखेला महावीर जयंती, 12 तारखेला हनुमान जयंती आणि 14 तारखेला महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती. ह्या कार्यक्रमाच्या अनुषंगाने मी सर्व आपल्या हातकणंगले परिसरातील लोकांना आवाहन करतो की ही जे काही उत्सव आहेत तर ते अत्यंत आनंदाने साजरा करण्यासाठी व गावामध्ये शांतता व कायदा सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी सर्वांनी त्यासाठी सहकार्य करायचं आहे. वेळोवेळी आम्ही त्याबाबतच्या मीटिंग घेण्यात आलेल्या आहेत, सर्वांना आवाहन केलेलं आहे. त्याचबरोबर मी या गावातील ग्रामस्थांना बी सूचना करतो की काही मुलं पुंगळ्या काढून गावामध्ये हिंडत असतात आणि मोटरसायकलीचा कर्कश आवाजात फिरत असतात, तर गेल्या वर्षीपेक्षा ह्यावर्षी आम्ही जास्त स्ट्रॉंग पद्धतीने कारवाई करणार आहोत. सदरच्या गाड्या, वाहने जप्त करणार आहोत आणि ज्यांनी ह्या पद्धतीने कृत्य केलेले आहे त्याच्यावर कडक कारवाई करणार आहोत. तर यासाठी प्रशासन एकदम तयार आहे. त्यामुळे मी सर्वांना आवाहन करतो की आपल्या व्हॉट्सॲपच्या माध्यमातूनद्वारे आपल्या ग्रुपमध्ये ही माहिती द्यावी की कुणीही असल्या प्रकारचे कृत्य करू नये आणि सर्व जे उत्सव आहेत येणाऱ्या कालावधीतले ते शांततेत पार पाडावे. त्याचबरोबर डॉल्बी ही अलाउड नाही. डॉल्बीचे जे काही स्पीकर मर्यादा आहेत त्याच्या आवाजाच्या मर्यादेतच कुठलेही जे काही स्पीकर परवाने आहेत ते आपल्याला दिले जातील. या व्यतिरिक्त असेल तर त्याच्यावर कडक कारवाई केली जाईल. सर्वांना पुन्हा एकदा सर्व ह्याच्या हनुमान जयंतीच्या आणि महावीर जयंती व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
सतर्क लाईव्ह न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.